नमस्कार, स्वाती भोईर या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यासाठी रेडीमेड गुढी हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर हे मार्केट आहे, वाशी मार्केट आहे. मेन रोडला तुम्ही जर खरेदी करता तर तुम्हाला हे जे शॉप आहे ते नक्कीच दिसून येईल आणि हे रोड साईडच शॉप आहे आणि यांच्याकडे देवपूजेचं सगळं सामान मिळतं आणि त्याचबरोबर गुढीपाडव्यासाठी रेडीमेड गुढी आलेले आहेत आणि याचे प्राइजेस 200 रुपयापासून स्टार्ट होत आहेत. तर 250 रुपये, 300 रुपयेप्रमाणे साईजप्रमाणे प्राइजेस आहेत. तर नक्कीच विजिट करा. जर तुम्हाला रेडीमेड गुढी ठेवायची असेल घरात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. तर एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी Gudi Padwa Special घेऊन आले होते. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ती हिट करा. त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ असल्यामुळे तर मी नेक्स्ट तुमच्यासाठी खूप मोठा व्हिडिओ घेऊन येणार आहे शॉपिंगचाच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.